नमस्कार, तेज खबर न्यूज चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत. मी साक्षी कांबळे. पाहूया ठळक घडामोडी. शालेय क्रीडा स्पर्धा बुधवार दिनांक एक एक दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झाल्या. स्पर्धेसाठी मुख्य उद्घाटक म्हणून डॉक्टर सचिन संभाजी मेथे, रेंदाळ, तर प्रमुख पाहुणे म्हणून श्री दिलीप कोळी सर, माजी मुख्याध्यापक, कुमार विद्या मंदिर रेंदाळ हे होते. पाहू सविस्तर वृत्त. गुरुवार दिनांक एकवीस रोजी प्रथम सत्रामध्ये आठवडी बाजार आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमात सर्वप्रथम सरस्वतीचे पूजन व फीत कापून उद्घाटन लोकनियुक्त सरपंच सुप्रिया भरत पाटील यांच्या हस्ते, तर श्रीफळ वाढवण्याचा मान शिक्षण सभापती श्री रणजित खोत यांना मिळाला. याचबरोबर ग्रामपंचायत सदस्य दया पाटील, सौ पल्लवी पाटील, सौ अनिता शिंगारे, श्री मुकुंद पतंगे व अन्य सदस्य उपस्थित होते. ग्रामपंचायत रेंदाळ यांच्या वतीने कन्या विद्या मंदिर रेंदाळ शाळेचा मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानात तृतीय क्रमांक तसेच डॉक्टर सुजित मिणचेकर फाउंडेशनमार्फत आदर्श शाळा पुरस्कार, परसबाग निर्मिती केंद्र स्तरावर विशेष गौरव, सांस्कृतिक कार्यक्रमात केंद्रीय तसेच तालुकास्तरीय स्पर्धेत यश संपादन केल्याबद्दल मुख्याध्यापक, सर्व शिक्षक स्टाफ व शाळा व्यवस्थापन समिती यांचा गौरव करण्यात आला. सकाळी दहा वाजल्यापासून दुपारी दोन वाजेपर्यंत अतिशय जल्लोषात व अफाट गर्दीमध्ये आठवडी बाजार संपन्न झाला. गावातील प्रतिष्ठित व्यक्ती, स्त्रिया तसेच कुमार विद्यामंदिर रेंदाळ शाळेतील विद्यार्थिनी मार्फ शाळेमार्फत आयोजित आठवडी बाजारास उपस्थिती देऊन प्रत्यक्ष खरेदीचा अनुभव घेतला. दुसऱ्या सत्रामध्ये वेशभूषा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये देखील विद्यार्थिनींनी उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदवत अतिशय समर्पक वेशभूषा करून आपले सादरीकरण केले. विविध उपक्रमांचे यशस्वीरित्या आयोजन केल्याबद्दल गावातून कन्या विद्या मंदिर शाळेचे परि व रेंदाळ परिवाराचे अभिनंदन करण्यात येत आहे. रेंदाळ वार्ताहर संतोष शिंगे. हां.